Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ. तर छान अशी सकाळ झालेली आहे, कारण आज आहे महाशिवरात्र आणि छान असं ऊन आमच्या आपल्या इथे घरासमोर आलेलं आहे. तर खूप सुंदर असं वाटत आहे. सकाळी सकाळी ऊन वगैरे कवळं ऊन असतं आणि मॉर्निंग फ्रेश झाली आणि ऊन वगैरे लागलं तर त्याहून आणखीन फ्रेश वाटत असतं. तर छान अशी आमची मॉर्निंग झालेली आहे. तर त्या अगोदर उठून मी आज मॉर्निंग होती, म्हणजे सकाळ म्हटलं की घरातले सगळे कामं आवरून, म्हणजे फरशी वगैरे सगळं स्वच्छ करून आपल्याला पण फ्रेश व्हायला खरंच खूप छान वाटतं. तर आमचं सर्वांचं आवरून झालेलं आहे, छान अशी आमची मॉर्निंग झालेली आहे. आज आहे उपवास, म्हणजे महाशिवरात्रीनिमित्त आज उपवास आहे. तर आज उपवास आहे तर आपल्याला मंदिरला वगैरे पण जायचं आहे, तिथे पण पूजा वगैरे करायची आहे, कारण घरची पूजा वगैरे आता करायची आहे. ते झालं की मंदिरला वगैरे जायचं आहे. तर फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. तसेच डेली रुटीन, माझं वर्किंग ब्लॉग वगैरे तुम्हाला पाहायला भेटेल. तर व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर देवाची पूजा वगैरे छान अशावरून झालेली आहे. तर आता मी दररोज तर काही चहा घेत नाही, पण आज उपवास आहे तर जास्त वेळ उपाशी वगैरे राहायचं असतं. तसंही मला खूप उपाशी राहायची सवय वगैरे आहे, जास्त लवकर मी जेवण वगैरे करत नाही. पण आज म्हटलं मॉर्निंगला छान फ्रेश झालं होतं आणि आज थोडासा चहा वगैरे घ्यावं, तर थोडासा इथे मी चहा घेतलेला आहे. बाकी राज वगैरे इकडे बसलेला आहे खेळत, त्याचं वेगळंच काहीतरी चालू आहे. आज आज स्पेशल जर काही असेल आपण आणि छान जर तयार होत असेल किंवा काही जर वेगळं काही त्याला घराचं वातावरण वाटलं तर त्याला वाटतं नेहमी कुठेतरी गावाला वगैरे जायचं आहे आणि त्याच्यासाठी मम्मा वगैरे रेडी होते. त्याच्यामुळे तो सारखा हा ड्रेस घालू का तो ड्रेस घालू त्याचं नेहमीचं चालूच असतं. तर आता मॉर्निंगपासून त्यानं तीन ते चार ड्रेस चेंज केलेले आहेत आणि परत असं म्हणतो की हे नाही घालायचं मला, ते घालायचं वगैरे. त्याला सांगितलं आपल्याला शंभू महादेवाच्या मंदिरमध्ये जायचं आहे तर आपल्याला व्हाईट कलरचा घालायचा आहे किंवा रेड कलरचा वगैरे. तर त्याचं वेगवेगळे कलर वगैरे चेंज करायचं चालू आहे. तो बोलला आज मी तुझ्या व्हिडिओमध्ये वगैरे नाही येणार आहे मम्मा, कारण तो रुसून बसलेला आहे. असू देत, आपण छान असा चहा घेऊयात, बाकीचे पण कामावरून घेऊयात, जे शाबू वगैरे करायचं ते करून घेऊयात, नाहीतर मग दुपारच्या नंतरच करणार आहे मी. आणि मंदिरला वगैरे जाऊन येऊयात. तर मी घेते मॉर्निंगचा चहा, तर मी घेते इथं मॉर्निंगचा चहा, घ्या तुम्ही पण. तर महाशिवरात्र किंवा सोमवार वगैरे असं काही असेल तर शंभू महादेवाच्या मंदिरमध्ये नेहमी गर्दीच असते, जसं की इथे गर्दी होती. आणि कुठल्याही मंदिरमध्ये गेलो की जास्त व्हिडिओ शूट करणं वगैरे शक्य नसतं, तर त्यामुळे फक्त तुम्हाला इथे शंभू महादेवाचं मी इथे दर्शन दिलेलं आहे, कारण इथे पूजेला गर्दी होती. तर आता मी इथे पूजा करून घेते. तर छान असं शांततेने माझी पूजा झालेली आहे, घाई काच नाही.
पण छान अशी माझी ती पूजा झालेली आहे. बेल वगैरे सगळं काही घेऊन मी इथे पूजेसाठी गेलेली होती. बेल मला अगोदर नाही भेटला, पण मंदिराच्या बाहेर वगैरे तिथे विकायला होता, त्याच्यामुळे मला तो पण तिथे भेटला, तर ते मी इथे घेतलेला आहे. तर आज आहे महाशिवरात्र म्हणजे शिवाची रात्र. तर खूप छान असं वाटत होतं मला तिथे पूजा वगैरे झाल्यानंतर.
मेरे तेरे संग लगी रे मेरे शंकरा, लगी मेरे तेरे संग लगी रे मेरे शंकर.
तर मंदिरमधून जाऊन आल्यानंतर मी आलेली होती घरी आणि घरी आल्यानंतर परत मला शॉपमध्ये जाऊन तिथे पूजा वगैरे करायची होती. स्वामी समर्थाची पण पूजा वगैरे राहिली होती आणि बाकीची पण मी काहीच तयारी वगैरे केली नव्हती शॉपमध्ये जाऊन. तर त्यानंतर अगोदर मी निघाली शॉपकडे, पण मला जाता जाता इथे एक फुलाचं झाड दिसलं आणि त्याला छान असं फूल लागलेलं होतं, तर तेही मी घेतलं आणि इथे आल्यानंतर शॉपमध्ये स्वामी समर्थाची पूजा वगैरे केली. आणि हे जे रील्स आहे ते मॉर्निंगला उठल्यानंतर मी जेव्हा फ्रेश झाले तेव्हा हे रील्स मी इंस्टाग्रामसाठी शूट केलेली होती. तर दुपारचं माझं घरचं पूजा वगैरे आवरल्यानंतर इथे मी काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते, पण यायला मला इथे इव्हनिंगचाच टायमिंग झालेला आहे. पण जे होतं ते चांगल्यासाठीच म्हणतात. तिथे बघू शकतो तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज प्लस सगळे इथे बघू शकतो तुम्ही माता पार्वती आणि साक्षात इथे पार्वती माता आणि शंकराचं दर्शन वगैरे होत आहे, कारण इथून पालखी वगैरे जात होती. आणि खूप वेळ इथं बघ बोलतात ना ते पावलं वगैरे खेळतात, टाळ वगैरे घेऊन, असं पद्धतीने छान असा हा कार्यक्रम होता. हा मला तो पाहायला भेटला जात्या वेळेस. आणि काही वेळेस आम्ही तिथे थांबणार होतो, पण राज परत हट्ट करायला लागला की मम्मा मला बघायचं आहे तिथे कोण कोण आहे. तर परत तो नाव सांगत होता, शंभू आहे, पार्वती माता आहे, त्याच्या बाजूला गणपती वगैरे आहे, हे सगळं सांगत होता तो. आणि इथे बघू शकतो तुम्ही साक्षात इथे किती सुंदर असं त्यांना तयार केलेलं होतं. खूप छान असा मेकअप वगैरे केलेला होता त्यांना. साक्षात महादेव पार्वती आपल्याला इथे समोर दिसत होते. आणि नंतर पुढं तिथं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज वगैरे हे सगळे होते इथे. तर खूप छान अशी हे पालखी निघालेली होती आणि खूप छान पण त्याचा डेकोरेट वगैरे केलेलं होतं. राजला खूप इच्छा होत होती तिथे वरती जायची वगैरे, पण मी थोडंसं त्याला भीती घातली की तिथे फटाके वगैरे वाजत आहेत, जाऊ नको वगैरे, तेव्हा तो ऐकला.
तुझं पुढं बघ, तुझं तुझं पुढं बघ. चल तिकडे गाड्या लोकांना नाही टाकू दे, चल.
तर कुठे काही आपण बघायला गेलो तर तिथे आपलं नेहमी मन रमतच असतं, ते वाज वाजतं वगैरे ते सगळं बघून. आणि तेव्हा राज असतो तेव्हा तर त्याला घरी यायचं मन करतच नाही. मग इथे तर काय शंभू आणि पार्वतीचं वगैरे आपल्याला सगळं दर्शन झाल्यासारखं पाहिलं होतं आणि ते समोरासमोर त्यांचं वेगळं काहीतरी रूप आपल्याला असं समोरासमोर पाहायला भेटत होतं. त्यामुळे राज बोलत होता शंभूची आणि मम्मा असं गणपती बाप्पा वगैरे त्याच्यामध्ये आहे, ते फोटोमध्ये आपण पाहिलं होतं, तसंच आहे ना हे जय बाप्पा. तर मी त्याला म्हटलं हो ते जय बाप्पा वगैरे आहे. तर त्याला सारखं सारखं तिथे वरती रथावरती तिथे जाऊन त्यांना टच करायला बघायला मन करत होतं, पण काहीतरी समजवून थोड्या वेळ तिथे घालवून आम्ही घरी आलेलो आहोत. तरी घरी आल्यानंतर इथे मला करायचा शाबू होता आणि राज पण बोलत होता माझा पण उपवास आहे मम्मा, मला पण शाबू वगैरे खायचा आहे. तर इथे मी शाबू केलेला आहे. तर शॉर्टमधली रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलीच आहे, तर त्या पद्धतीने मी ते शाबू केलेला आहे. कसा वाटला माझा शाबूचा रेसिपी किंवा शाबूचा व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे मी शाबू तर करत होती, पण राजची आणि माझी थोडीशी मस्ती चालू होती. थोडीशी म्हटल्यापेक्षा आमची फारच मस्ती असते आणि ती नेहमीच असते. जेव्हा आम्ही दोघं असतो आणि एकटा वेळ असतो तेव्हा तर तो जास्तच लाडायला येत असतो, किंवा त्याला शाळेतून आल्यानंतर वगैरे थोडंसं जर अभ्यास वगैरे दिला आणि मॅडमने स्टार वगैरे असं काही जर दिलं तेव्हा तर तो खूपच लाडायला येतो. त्याला पण बोलतो, त्याला असं वाटतं की त्याची मॅम जसं व्हेरी गुड वगैरे बोलते तसं मीही बोलावं. तर राज आता इथे थोडंसं लाडायलाच आलेला होता आणि इथे बघा बघू शकतो तुम्ही मी शाबू वगैरे करत होते तर तो कसं.
तर तो गप्पा मारत मारत सांगत होता, मम्मा तेल टाकायचं, नंतर जिरे वगैरे, अशा पद्धतीने मी जे जे टाकायली होती ते सांगायला होता. तर अशा पद्धतीने आमचा मोकळा सुटसुटीत असा इथं शाबू तयार झालेला आहे. आमच्या दोघांनाही खूप आवडतो आणि राजला तर खरंच खूप आवडतो शाबू वगैरे. तर आता इथे शाबू रेडी झालेला आहे. तर राजला म्हटलं आता आपण खायचं आहे ना म्हटलं, तर तो बोलला हां, पण तो खायसाठी कधी हां बोलतो पण नंतर खात नाही काही, असं त्याचा प्रॉब्लेम आहे. तर चला तर मग आता पूजा वगैरे करून घेऊयात आणि पूजा वगैरे झाल्यानंतर इथे मला उपवास पण सोडून घ्यायचा आहे. तर इथे पूजेचा वगैरे मी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला नाही आहे, व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि मला जे काही साहित्य भेटलं त्यातून मी इथे पूजा केलेली होती. आणि मंदिर वगैरे मध्ये जायला मला सगळं काही भेटलेलं होतं, फूल बेल वगैरे, त्याच्यामुळे तिथे छान अशी माझी पूजा झालेली होती. तर अशा पद्धतीने आमच्या आता इथे पूजा पण झालेली आहे. आता आम्ही घेतो उपवास सोडून. तर जास्त त्यांच्या आवडीप्रमाणे इथे उपवास धरत असतात. असं नाही आहे की आपण जेवण न करण्यात उपवास धरला पाहिजे वगैरे. उपवास हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. जर कोणाच्याबद्दल आपण वाईट बोलत असेल तर आप आज दिवसभर वाईट बोलायचं नाही आहे किंवा आपण वर्षभर वाईट बोलायचं नाही आहे, चांगला विचार करायचा आहे, चांगलं राहायचं आहे, हे पण एक पद्धतीचा उपवासच आहे आणि त्याला तर लवकर खूप देव प्रसन्न होतो. हे उपवाशी पोटाला राहून जर आपण कोणाचे वाईट काही गोष्टी बोलत असेल तर त्याला त्या उपवासाला काहीच अर्थ नाही आहे. तर जाऊ देत, काही जण असतात तसे, त्यांच्याबद्दल आपल्याला काही जास्त बोलायचं नसतं. पण अशा पद्धतीने मी आता इथे उपवास सोडून घेत आहे. तर इथे मी उपवासाचं ताट रेडी केलेलं आहे, बघू शकतो. तिथे दही घेतलेलं आहे मी, इकडे शाबू खिचडी आणि राजनी इथे ठेवलेलं होतं पेंड खजूर. बोललं मम्मा तू खा, तुला छान लागेल वगैरे, तिखट लागलं तर तू खाशील असं बोललेलं राज, कारण नेहमी त्याला मी तिखट जेवणासोबत काहीतरी देत असते गोड, त्याच्यामुळे त्यानेही मला दिलेलं आहे इथे. तर अशा पद्धतीने माझा हा महाशिवरात्रीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नंतर.